या या लवकर या मित्रांनो. चला बोलूया. सर्वांचे जेवण झालं का? कमेंट करा. काय गायबच आहे राव कुठे?
आहे की इथं.
कुठं गायब, पत्ताच कुठं आहे तुमचा?
हो, आत्ता गावलो मी. <laughs> दोन तीन दिवस झाले.
हा, पत्ता कुठ, पत्ता नाही तुमचा लाय. काय जेवलासा काय?
काय करताय?
बघूया म्हणलं लाईव्ह जरा करूया. प्रत्येकासनी नोटिफिकेशनच जाईना आले.
आले की मला आत्ता.
अहो, तुम्हाला आलंय की नाही? आलंय की. तर इकडे काय ना तुला नो.
मग
इकडे कुणाला मित्रासनी जाईना आले नोटिफिकेशन, त्यामुळे बेल आयकन बटन दाबा मित्रांनो.
आता मी काल व्हिडिओ टाकले.
हाय वैभव, काय जेवण झालं का?
वैभव शेठ, वैभव शेठ राडा करायला लागले आता. व्हिडिओ टाकून टाकून धुरळा.
झालं झालं. जांभळी मैदान बघितला आता व्हिडिओ तुमचा. नमस्कार आर्यन कोल्हापूरकर, जेवण झालं का?
कोल्हापूरकर कोल्हापूर.
कमेंट करा. व्हिडिओ कुठं नाही तुमचा अजून? परवाशी बघितलेला, परवाचा एक बघितलाय तुमचा. हा, माझा आत्ताच झालं, जरा बोलूया म्हणलो, कारण लई दिवस झाले लाईव्ह करा नाही. आणि त्यात काय झालंय, नोटिफिकेशनच जाईना झाले कुणालाच. अजितराव काय नाही मग जेवण झालं काय?
नोटिफिकेशन आहे. खतरनाक रे.
आपला मित्र आहे अजित, सांग सांगलीच आहे. एजे लेजेंड, एजे लेजंड व्लॉग म्हणून आहे चॅनेल. पहिलं गेमिंगचं होतं, आता व्लॉग करतात. कमेंट करा आणि लाईक करा.
काय काय नाही.
काय नाही बघ, आराम आहे बघ बघ.
तुमचं जेवण झालं का?
आराम आहे आराम. काय करायचं, आता आलो दुकानातून, जेवलो आणि जरा म्हणलो लाईव्ह करूया.
खतरनाक रे.
मग अजितला पण लाईव्ह घेतलेला आहे. अजित बोला की. आणि जेवण झालं का तुमचं?
झालं. तुमचं?
जेवलो का आत्ताच.
तसं करायचंय, अजून जेवण झालेलं नाही.
हो, आर्यन कोल्हापूरकर यांचा पण ब्लॉग चांगला आहे बघा.
जेवणार.
त्यांना मदत करणारे मदत करणारे भरपूर जण आहेत.
हा, बघितलं मी. आठ आठ के वरती गेला शॉर्ट.
तसं जर असलं की नाही, चॅनल ग्रोथ होतंय चांगलं बघा. एकट्यानं नाही हो ग्रोथ होत.
मी जरा ते कंटेंट टाकायचं पण झालो. मी आता पंधरा वीस दिवस झाले टाकलेच नाही व्हिडिओ नाही. पंधरा वीस दिवस झाले.
आठ के गेले, अभिनंदन.
आठ के झाले.
माझा आवाज येतोय का?
हं.
आवाज येतोय आवाज येतोय का माझा?
येतोय येतोय. वैभव खतरनाक कि मग आठ के म्हणल्यावर चांगलंच आहे की. बैलगाडीला तरी का नाही लई व्ह्यूज येतात बघ. खतरनाक म्हणजे खतरनाक व्ह्यूज येतात.
अहो, बैलगाडीचाच आहे.
हा बैलगाडीला म्हणलास की नाही खतरनाक व्ह्यूज येतात.
बैलगाडीचाच व्हिडिओ आहे.
आणि आता तुमच्या इकडे शर्यती आहेत, शर्यतीचं टाकत जा की भावा. खतरनाक म्हणजे खतरनाक व्ह्यूज येतात. माझं तरी शर्यतीमुळे चॅनल पुढे गेलंय. आणि शर्यतीमुळे कसं आहे, व्ह्यूज व्ह्यूज पण चांगले येतात आणि वॉच टाइम पण लवकरात लवकर होतोय आणि सबस्क्रायबर पण भेटतात बघ.
होय.
माझं आणि ते चॅनल डिमोनिटाईज झालं, त्यामुळं आपल्याला अजून तीन महिने राहायला पाहिजे बघ, थांबायला पाहिजे. काय सांगतोस? शर्यतीचं जर टाका लागलास तर चुकी एक करू नकोस वैभव, सांगतो तुला. तुझा चेहरा मात्र दाखव. चेहरा दाखवाय नसलास की नाही तुला रील्स कंटेंट हाय.
<laughs>
मला लागले आता सहा महिने माझे गेले त्या सहा महिने सहा महिन्यात माझं दोन तीन पेमेंट झालं असतील राव. सहा महिने मी बसलोय वरडत. एका चुकीमुळे ते चॅनल रिल्स कंटेंट म्हणून गेले बघा. त्यामुळे मित्रांनो, तुमचं बी जर युट्यूब चॅनल असला आणि बैलगाडी शर्यतीचा जर तुम्ही व्हिडिओ टाकत असाल तर प्लीज तुमचा चेहरा मात्र पहिल्यांदा दाखवा, मग काय असेल ते व्हिडिओ पुढचं दाखवा. काय रिल्स कंटेंट जर आला तर कमीत कमी रिल्स कंटेंट ती युट्यूब देतच देते.
बैल परत दिसली तर चालते.
भले तुम्ही त्या व्हिडिओमध्ये असाल, आवाज जरी असला आणि चेहरा नसला तरी जण रील्स कंटेंट देते. मला चार वेळा रील्स कंटेंट आलाय त्या शर्यतीला, शर्यतीच्या चॅनलला.
पहिली बैल
आणि आता सबस्क्राईब, अहो सबस्क्राईब तीस हजार वेळा लागल्यात
बैल नंतर दिसली तर चालते, पण पहिला चेहरा तुमचा दाखवा.
आणि पैसे काय मिळेना आल्यात. काय करूया सांगा, नुसते व्हिडिओ टाकू. आता उद्या पण आपल्या इथे शर्यतीचं शर्यती आहेत.
बिनपगारी फुलाधिकारी. <laughs>
अशा तऱ्हेने आपला नेट पण आजचा पॅक संपलेला आहे. काय काय असेल ते एवढ्यातच बोला मित्रांनो, आणि कमेंट करा आणि लाईक करा, आणि नवीन जर असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अहो बेल आयकन बटनच तुम्ही दाबत नाही म्हणजे कसे व्हिडिओ तुम्हाला पडतील तुमच्या स्क्रीनवर. त्यामुळे बेल आयकन बटन दाबा मित्रांनो. आपला हा मित्र आहे एजे एजे लेजंड ब्लॉग, नक्की एकदा जाऊन त्यांच्या चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा. पाच ग्रॅम काय
Five G five G five G आहे का तुमचं?
फाय जी फाय जी कुठं इथं वाय वायफाय सप्लाय, वायफायचा रिचार्ज सप्लाय मी मारायला नाही राव.
फाय जी फाय जी ला अनलिमिटेड आहे. अन- अहो ते नाही म्हणत मी, ऐका दोन मिनिटं. फाय जी जर का म्हणजे सिम कार्ड फाय जी जर असलं ना तुमचं, तुम्हाला माहितीच असेल की आता सिम कार्ड फाय जी ला नेटवर्क पूर्ण फ्री आहे ना फाय जी सध्या सध्या अनलिमिटेड आहे.
माहिती आहे की फ्री आहे ती. अहो इकडे इकडे युट्यूबचं पैसे देणार आणि फाय जी मोबाईल कुठे घेऊ राव.
होय होय.
इकडे पेमेंट अडकून बसलंय. हं. आणि कुठे आम्ही फाय जी घेऊन बसू? दुकानात चार पैसे मिळले का ते फाय जी कडे जाऊ. काय राव तुम्ही सांगता फाय जी घेऊ. इथं युट्यूब कडनं पैसे आधी मिळेना आल्यात. करतो एवढं महिन्यान व्हिडिओ तरी काय लक मिळेना आले.
हा.
कधी लक येते काय की. त्यामुळे सुट्टी द्यायची नाही बघा. जोपर्यंत लक येत नाही. जरा थांब की रे बाळा, त्याला साईडला घ्या जरा. लाईक करा मित्रांनो. जर तुम्ही आपल्या लाईव्हवर असाल, पहिल्यांदाच आला असाल तर लाईक
चालेल, बंद. बोल बोल बोल.
लाईक करा, सबस्क्राईब करा
करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. सबस्क्राईबला काय पैसे लागत नाही, त्यामुळे सबस्क्राईब करा मित्रांनो.
आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा रे, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा,
आणि हे पोरग लय वांड आहे बघा, लय म्हणजे भयानक वांड आहे.
सबस्क्राईब.
काय नुसतं दंगा करते. मग कसं काय मित्रांनो, जेवण झाले का?
गप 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 गप, बस बस.
तुमचं मोबाईलचं दुकान आहे, तुमच्याकडे फाय जी मोबाईल नाही असं कसं? बाबा मोबाईलचं दुकान आहे माझं, अशी काय मोबाईलची मोठी शॉपिंग नाही आहे,
लोकांना फाय जी मोबाईल नाही असतं.
छोटंसं आहे माझं काय. आणि आमचं गाव म्हणजे जरा थांबा की,
लाईक करा आणि सबस्क्राईब करा. लाईक लाईक आणि सबस्क्राईब, लाईक लाईक आणि सबस्क्राईब, लाईक आणि सबस्क्राईब,
जरा बाजूला घ्या त्याला. हा. मोठं दुकान नाही, छोटंसंच मोबाईल शॉप आहे. मोबाईल रिपेरिंग आणि दुरुस्ती करतोय. नवीन मोबाईल काय ठेवत नाही.
दंगा करू.
लाईक आणि सबस्क्राईब करा.
नवीन मोबाईल ठेवलं तर आता नवीन मोबाईल जर गिरायकाला दिला, आलोच म्हणतोय पैसे घेऊन.
लाईक आणि
काय म्हणतोय? आलोच. हिची वाटच बघत बसायला लागतोय.
लाईक आणि
आत्ता येतोय, मग येतोय, दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, चार दिवस झाले, महिना झाला, दोन महिने झाले, वर्ष गेले, तीन वर्ष गेले, तरी ह्याचा पैसे पैशाचा पत्ता नसतोय. हाक मारल्यावर काय करतोय माहिती आहे का ते? इकडं असं करत जातोय दुकानाकडे, बघत नाही, असं करतय आणि जातय. मग काय सचिनदा बोंबलेलं, पैसे दे, मोबाईल हे करून दे, मोबाईल विकून. आता गेल्या वेळी आता कमीत कमी दो-, दोन वर्ष झाल्यात कस्टमरनं पैसे दे, मोबाईलचे पैसे द्या नाहीत. मोबाईल नवीन आणल्यात, जग मारीत पदर पदरचे पैसे घेतात आणि पैसे पैसे पण अजून देणार आहेत. काय करू मग सांगा. मग फाय जी का नाही, आपला फोर जी फोन आहे, फाय जी घ्यायल आपल्या यूट्यूबच्या पैशातून आम्ही पैसे, अ, पैशातून फाय जी घेणार आहे फोन. काय बघूया मग. काय आणि मग अजितराव कसं काय चाललंय सांगा.
हाय, बरं आहे सगळं. तुमचं?
काय लय दिवसांनी तुम्ही राव, कुठं पत्ता नाही, फोन नाही, काय नाही.
गप रे, गप.
हा?
अहो नाही, जरा कंपनीतला उशीर होतो थोडा. कंपनीत उशीर होतो हो. आता व्हिडिओ तर कुठे टाकले?
हा, हा.
आठ दहा दिवस झाले व्हिडिओ पण नाही टाकले मी. एक पण नाही. काल टाकलेलं बघा, त्याला दोन व्ह्यू झाले.
व्हिडिओ मी टाकले
दोन व्ह्यू आहेत, दोन.
काल, टाकलेला जरा चौदाशे बी झाले, जरा बरं वाटलं.
दोन व्ह्यू झाले, दोन.
काय सांगता? बघा ना, बघतो मी.
चार व्हिडिओ बघा की.
अहो मी टाकलेला आहे काल, नशिबान माझं चौदाशे आल्यात.
काय परिस्थिती बाबा वैभव, लय म्हणजे लय वाईट आहे.
ए कुठं टाकलंस रे?
पैसे काय देत नाहीत.
वाईट परिस्थिती आहे.
रिचार्ज रे मोबाईलचा रिचार्ज मारला की नाही, आलो म्हणतात मार की. आलो की मर्दाच्या इथनं. एक महिन्याचा रिचार्जच पैसेच देत नाहीत राव. वर काय म्हणतात माहितीये काय? अगा तू युट्यूब चॅनल चालू कर, तुला पैसे मिळतात की. अगा युट्यूब चॅनल चालवते म्हणून काय मी प- पैसे उधार देऊ सगळ्यासनी? मी बुडू? आणि युट्यूब चॅनल मध्ये पैसे असे काय ढीगभर मिळतात. व्हिडिओ जर व्हायरल झाले तर मला पैसे मिळतात, नाही तर कुठलं नाही ना. मग बसाय पाहिजे वरडत प्रत्येकासनी. त्यात आणि मित्र काय म्हणतात, जरा थांबा की मग. आणि त्यात आणि मित्र म्हणतात, अगं तू युट्यूब चॅनल चालवतो, जेवण तेवढंच दे की. किती किती जणांनी जेवण द्यायचे सांगा. म्हणून ते मुद्दामच मी पेमेंटचा पेमेंट आलेलाचा व्हिडिओ टाका नाही. जर पेमेंट आलेलाचा व्हिडिओ टाकला की नाही, रांग लागेल दुकानात. प्रत्येक जण म्हणणार, सचिन दा अगं ते युट्यूबचे पैसे कुठे द्या, जेवण कुठे द्या नाहीस, ये की द्यायला. अगं काय माझा व्हिडिओ बघतोय, नुसतं लाईक करतोय, काय पैसे पण नाहीत.
मी मी मी
असं प्रत्येक जण करतात. काय सांगता?
मी मी सबस्क्रायबर आहे, मला जेवण पाहिजे.
तुम्हाला देणार की तुम्ही या, तुम्ही आमच्या इकडे या, कोल्हापुराकडे या.
मी सबस्क्रायबर. अहो मी नव मी नव मी नव गावातली पोरं म्हणतील हो.
हा. हा.
मी सबस्क्रायबर आहे, पेमेंट आलंय जेवण.
अहो तसंच म्हणतात प्रत्येक जण. अगा प्रत्येक जण तसं म्हणतात. मोबाईल मध्ये आले, मोबाईल शॉप मध्ये आले की नाही, सचिन दा होय, तुझं मो एवढे व्हिडिओ बघतोय, अगं आम्हाला काहीतरी सूट तरी दे, नाहीतर जेवण तरी दे. मग काय करतील आमचं मग आहेत की मित्र. आता नाव घेत नाही, सौरभ गोंगाने असतील, नंतर सिद्धू आहेत, असं एक्स वाय झेड आहे लो.
असतील कोणतरी तुमच्या तुमच्यातले कोणतरी असतील लायला.
ते आणि ती बघत्यात व्हिडिओ, ते आणि म्हणतील काय हे सचिनला बडबडायला लागले. काय
अहो तुमच्या गावातले असतील कोणतरी लायला बघायला.
मला बी पाहिजे. होय म्हणूनच बाबा, नाही तर ते म्हणतील सचिनला काय नाही ते बडबडा लागले बघ. जेवण दिल्यात तशी एक दोन जेवण दिल्यात आपण. काय? बर बर देऊया की वैभवराव. नांदणीला येतो तिकडे आणि देतो तुम्हाला, तिकडेच देतो, नाहीतर इकडे या. आदमापूरला जर आला की नाही, या, तुम्हाला जेवण देतो की नक्की. जरा करणार हॉटेलचं जरा व्हिडिओ करायचं म्हणतोय, बघूया. जरा आमंत्रण नाही ते हॉटेल.
मी आता सगळे डिलीट, शॉर्ट जेवढे व्हिडिओ आहेत तेवढे शॉर्ट व्हिडिओ आहेत तेवढे सगळे डिलीट मारून टाकणार.
हं. नाही नाही नाही, आता ते सगळे व्हिडिओ आहेत की नाही, सगळं शॉर्ट्स व्हिडिओ डिलीट मारणार, सगळं ऑल. पाच लाख म्हणजे माझं स्वतः डिलीट करणार. बाबा रिच कंटेंटचं झोंबडं नको बाबा, लई रिच कंटेंटला झोंबडा.
ए गपके.
काय काय करायचं सांगा, किती व्हिडिओ बनवायचं? आता हे बघा, स्क्रिप्ट लिहून सगळी ठेवलेली आहे. काय मी म्हणलो यावेळी तरी होईल. हे स्क्रिप्ट सगळं लिहिलंय बघा. काय किती वेळा व्हिडिओ करायचं?
ते काय लय वेळा केलं बाबा, काय सक्सेस मिळून आले त्यातनं.
कसली कशाची स्क्रिप्ट लिहिलं?
हा.
कशाची स्क्रिप्ट आहे?
बोला. अहो ते व्हिडिओची, ऍपल व्हिडिओची.
हा हा हा. ते म्हणजे अहो मी जी व्हिडिओ टाकलेली का नाही माझी, शॉर्ट व्हिडिओ टाकलेली का, त्याचं म्युझिकच काढले, म्युझिक गेले निघून. सपलं नेट सपलं. चला गुड नाईट बाय. जेवण झालं का सगळ्यांचं? खतरनाक रे भाऊ. चला उद्या भेटू. त्यांचं बहुतेक जीव संपला त्याचा नेट. <laughs>